या शिंदे फडणवीस सरकारने व माननीय सुप्रीम कोर्टाने तारीख पे तारीख देऊन PESA भरतीचा अक्षरशः खेळ मांडला आहे आणि हा खेळ जाणून बुजून आदिवासी मुलांच्या आयुष्याशी खेळला जात आहे. कारण आदिवासी समाजाच्या रक्तात संघर्ष आहेच, पण नशिबातसुद्धा संघर्ष आहे, याचं जास्त वाईट वाटते. कारण हे शिंदे फडणवीस सरकार आदिवासी मुलांचा अंत बघत आहे आणि जिवंतपणी मरणयातना देण्याचा प्रयत्न करत आहे. कारण या सरकारने PESA क्षेत्रातील बिगर आदिवासी मुलांना सुप्रीम कोर्टाच्या निर्णयाला अधीनस्थ राहून नियुक्त्या दिल्या आहेत आणि विशेष म्हणजे या नियुक्त्या देताना सुप्रीम कोर्टाची कोणत्याही प्रकारची परवानगी घेतली नाही आणि केवळ PESA क्षेत्रातील आदिवासी मुलांना सुप्रीम कोर्टाचं कारण देऊन नियुक्त्या दिल्या नाहीत. हा आदिवासी मुलांवर खूप मोठा अन्याय आहे. त्यामुळे या सरकार मायबापला देखील हीच विनंती आहे की बिगर आदिवासी मुलांप्रमाणे या PESA क्षेत्रातील आदिवासी मुलांनासुद्धा नियुक्त्या मिळाल्या पाहिजेत. आणि 23 सप्टेंबरला मुंबई येथे जी सर्वपक्षीय आमदार, आदिवासी संघटना, PESA विद्यार्थी यांची बैठक झाली, तेव्हापासून आज 10 दिवस झाले, जवळपास 250 मुले आणि मुली या मुंबईमध्येच आहेत. मुंबईमध्ये झिरवाळ साहेबांच्या सुरुची बंगल्यावर पार्किंगच्या जागेवरच उपाशीपोटी झोपतात, केवळ आपला हक्क मिळवण्यासाठी. आणि दररोज आमदार असतील, मुख्यमंत्री असतील, मंत्रालय असतील, यांच्याकडे पाठपुरवठा करतात. आणि ही सर्व मुले आणि मुली आपल्या घरातूनच निघताना मनाशी गाठ बांधून आलेले आहेत की आम्ही भगवान बिरसा मुंडा, आदिक्रांतिकारक राघोजी भांगरे यांचे वारसदार आहोत आणि जोपर्यंत आम्हाला आमचा हक्क मिळत नाही तोपर्यंत आम्ही मागे हटणार नाही. आणि PESA भरती ही PESA ॲक्टनुसारच आहे. आणि जे बाकीचे लोक PESA नोकर भरतीमध्ये वाटा मागतात, हेच लोक उद्या तुमच्या जमिनी आणि हक्क लुबाडल्याशिवाय राहणार नाहीत. त्यामुळे आदिवासी समाजाला माझी विनंती आहे की PESA कायदा वाचवण्यासाठी आत्ता जर तुम्ही लढला नाहीत तर येणाऱ्या पिढ्यांच्या नुकसानाला तुम्ही स्वतः जबाबदार असाल. या राज्य शासनाने आदिवासी मुलांना 2 वेळा खोटी आश्वासने देऊन विश्वासघात केला आहे. यावरून आदिवासी समाजाबद्दल या सरकारची मानसिकता आणि उदासीनता स्पष्ट होते. जेव्हा 1 ऑगस्टपासून PESA क्षेत्रातील मुलांनी बेमुदत धरणे आंदोलन केले, माजी आमदार J.P. Gavit साहेबांनीसुद्धा आदिवासी विकास भवन नाशिक या ठिकाणी आंदोलन केले होते. यानंतर 29 ऑगस्टला स्वतः मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थित मुंबई येथे बैठक झाली आणि या बैठकीमध्ये सुद्धा स्वतः मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आदिवासी शिष्टमंडळाला खोटी आश्वासने देऊन आदिवासी समाजाची दिशाभूल केली आहे. कारण मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी स्वतः आश्वासन दिले होते की 15 सप्टेंबरपर्यंत PESA भरती पूर्ण करू, परंतु अद्याप कोणत्याही डिपार्टमेंटमध्ये हालचाली झालेल्या नाहीत. परवाच्या दिवशीसुद्धा स्वतः आदिवासी विकास मंत्री विजयकुमार गावित यांनी आश्वासन दिले होते की तातडीने PESA केसची हेअरिंग 1 ऑक्टोबरला म्हणजे काल होणार आहे, परंतु काल देखील नेहमीप्रमाणे आदिवासी समाजाची दिशाभूल करून आंदोलन स्थगित करण्याला भाग पाडले. कारण काल सुप्रीम कोर्टामध्ये PESA केसचा सिरियल नंबर 23 होता आणि कोर्ट नंबर 1मध्ये PESA केसची हेअरिंग होणार होती आणि काल कोर्ट क्रमांक 1मध्ये सिरियल नंबर 34ची सुनावणी झाली, परंतु सिरियल नंबर 23ला असणारी इतकी महत्त्वाची PESA केसची हेअरिंग झाली नाही आणि नेहमीप्रमाणे पुढची डेट 15 ऑक्टोबर 2024 देण्यात आलेली आहे. सध्या निवडणूक आयोगाच्या हालचाली बघितल्यास 7 ते 11 ऑक्टोबर दरम्यान कधीही आचारसंहिता लागू शकते आणि एकदा आचारसंहिता लागल्यावर निवडणुका होऊन नवीन सरकार स्टेबल होण्यासाठी 5 ते 6 महिने निघून जातात. मग या PESA क्षेत्रातील आदिवासी मुलांना न्याय कधी भेटणार, यांना नियुक्त्या कधी भेटणार, हा मोठा प्रश्न निर्माण झाला आहे. त्यामुळे मायबाप सरकारकडे आमचीसुद्धा हीच मागणी आहे की ज्याप्रमाणे PESA क्षेत्रातील बिगर आदिवासी मुलांना सुप्रीम कोर्टाच्या निर्णयाला अधीनस्थ राहून नियुक्त्या दिल्या, त्याचप्रमाणे PESA क्षेत्रातील आदिवासी मुलांनासुद्धा सुप्रीम कोर्टाच्या निर्णयाला अधीनस्थ राहून नियुक्त्या भेटल्या पाहिजेत. कारण सुप्रीम कोर्टाने कुठेही म्हटलेले नाही की PESA भरतीला स्थगिती द्या. आणि याच मागणीसाठी मुलांनी ठरवले आहे आज महात्मा गांधीजींच्या जयंतीनिमित्ताने त्यांच्या स्मृतीला स्मरून मुंबई येथून गांधीजींनी केलेली घोषणा करूया मोरोचे स्मरण करून आश्वासनांचे गाजर दाखवून विद्यार्थ्यांचे भविष्य अंधारात ठेवणाऱ्या या सरकारला धडा शिकवण्यासाठी ना जेवणार ना झोपणार आणि जोपर्यंत आमचा हक्क PESA भरतीबाबत योग्य निर्णय होत नाही तोपर्यंत भगवान बिरसा मुंडा आणि आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरे यांना स्मरून तोपर्यंत न्याय भेटत नाही तोपर्यंत लढत राहणार. आणि यानंतर पुढची भूमिका काय असणार याबाबत Narhari zirval साहेबांचे मत ऐका.
वेळ मारून नेतंय का? निवडणुका आगामी, लगेच आचारसंहिता लागणार.
अशा लोकांमधून जे फोनद्वारे जे तिकडून आम्हाला फोन येतात, अरे बाबा अरे जाऊ द्या, सरकार तुम्हाला न्याय देणार नाही, सरकार तुम्हाला गोल फिरवतं, ही लोकांची प्रतिक्रिया आहे, मुलांची. पण आम्हाला तर सरकारच्या बाजूने सांगावं लागेल, कारण आम्हाला सरकारकडून न्याय घ्यायचा आहे.
परंतु या न्यायाची प्रतीक्षा तुम्ही किती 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 कुठेपर्यंत बघणार, कितीपर्यंत बघणार?
आजचा तर लास्ट डे असं म्हणा, त्याच्यानंतर आम्ही सगळे एकत्र बसून आणि विचार करू काय पुढची दिशा ठरवायची.
विचार म्हणजे कशा पद्धतीने? 2 दिवसापूर्वी ज्या पद्धतीने शांततेत आंदोलन झालं तसंच आंदोलन होणार की त्यापेक्षाही उग्र स्वरूपात?
नाही, आता आम्ही ठरवू ना, कारण शांततेत 2 दिवस एक दिवस बसलो, त्याचा आम्हाला जो मिळाला रिझल्ट, अजून त्याच पद्धतीने जर गेलो तर तो रिझल्ट किती मिळेल खात्री नाही, म्हणून काही बसून सविस्तर चर्चा करून काहीतरी निर्णय घेऊ.